Welcome to all my dear friends. Online शिक्षण live learning app with quiz या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आयोजित परिसंवादामध्ये सहभागी सर्व विद्यार्थ्यांचं, पालकांचं, गुरुजनांचं मी ऑनलाईन शिक्षण ॲप्लिकेशनच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. आजच्या या परिसंवादाचा विषय आहे ऑनलाईन नवोदय वार्षिक बॅच दोन हजार पंचवीस. या बॅचची वैशिष्ट्ये आपण या परिसंवादामध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा दोन हजार पंचवीस या परीक्षेविषयी आपण या परिसंवादा परिसंवादामध्ये माहिती घेणार आहोत. सुस्वागतम, हार्दिक स्वागत. ऑनलाईन नवोदय वार्षिक बॅच दोन हजार पंचवीस पुढच्या वर्षी होणाऱ्या परीक्षेविषयी आपण या परिसंवादामध्ये माहिती घेऊया. कोर्सची वैशिष्ट्ये आपल्यासमोर आहेत. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेमध्ये पात्र झालेल्या विद्यार्थ्याविषयी माहिती पाहू. ऑनलाईन शिक्षण ॲप्लिकेशनच्या वतीने आपण जी लाईव्ह तासिका घेतलेली होती, या लाईव्ह तासिकेमध्ये सहभागी विद्यार्थ्यापैकी हे पात्र विद्यार्थी आहेत. यापैकी काही विद्यार्थी आपल्या परिचयाचे असू शकतात. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील हे विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं, गुरुजनांचं ऑनलाईन शिक्षण ॲप्लिकेशनच्या वतीने हार्दिक अभिनंदन. या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील हे विद्यार्थी आहेत. ऑनलाईन शिक्षण ॲप्लिकेशनच्या वतीने जे आपण वार्षिक बॅच घेतो, या वार्षिक बॅचमध्ये हे विद्यार्थी जॉईन झालेले होते. दोन हजार बावीसचा हा निकाल आहे. दोन हजार तेवीस दोन हजार बावीसचा हा निकाल आहे. वेटिंग लिस्टमध्ये या तीन विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. दोन हजार चोवीस या बॅचमध्ये सहभागी विद्यार्थी.
सर्वप्रथम आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेविषयी माहिती घेऊ. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा दोन हजार पंचवीस संकेतस्थळ आपल्या सर्वांना माहिती आहे. आपण या संकेतस्थळावर जाऊन नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेविषयी अधिक माहिती घेऊ शकता. ही परीक्षा बहुपर्यायी असते. संकेतस्थळ आहे W W W dot Navodaya dot G O V dot in. ही परीक्षा मराठी आणि इंग्रजी माध्यमात आपल्याला देता येईल. ऑनलाईन शिक्षण ॲप्लिकेशनच्या वतीने आपण मराठी माध्यमाची बॅच या ठिकाणी घेत आहोत. याची सर्व विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी नोंद घ्यावी. पाचवीमध्ये परीक्षेस पात्र झाल्यास सहावी ते बारावीपर्यंत दर्जेदार शिक्षण या शाळेमध्ये मिळ-, अ, दिलं जातं. आठवीला पात्र झाल्यास बारावीपर्यंत, बारावीपर्यंत मोफत दर्जेदार शिक्षण मिळते. या विद्यालयाचे फायदे काय आहेत? शालेय स्पर्धा परीक्षेचा पाया तयार होतो, M P S C U P S C परीक्षेचा पाया तयार होतो आणि महाराष्ट्रातील नावाजलेल्या कॉलेजमध्ये या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतो. पुढच्या वर्षीची परीक्षा ही जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये होईल. याविषयी आपण जूनमध्ये ज्यावेळेस नोटिफिकेशन येईल त्यानंतरच आपण निश्चितपणे दिनांक सांगू शकतो. नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचे स्वरूप: एकच संयुक्त प्रश्नपत्रिका असते, शंभर गुणांचा पेपर असतो, ऐंशी प्रश्न असतात, वेळ असतो दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिटे. पेपरचं स्वरूप आहे बहुपर्यायी. या ठिकाणी तीन विभाग असतात. पहिला विभाग आहे मानसिक क्षमता चाचणी. या विभागामध्ये एकूण चाळीस प्रश्न असतात, गुणसंख्या असते पन्नास. प्रत्येक प्रश्न हा एक पॉईंट दोन दोन गुणांसाठी, दोन पाच गुणांसाठी विचारला जातो, म्हणजे सव्वा गुणांसाठी. मानसिक क्षमता चाचणी या विषयामध्ये दहा घटक आहेत. प्रत्येक घटकावर चार आकृत्या असतात. दुसरा विभाग आहे अंकगणित, गुणसंख्या आहे वीस, सॉरी गुणसंख्या पंचवीस आहे, प्रश्नसंख्या वीस, एका प्रश्नाला एक पॉईंट दोन पाच गुण आहेत. एकूण बारा घटक आहेत. तिसरा विभाग आहे भाषा, प्रश्नसंख्या वीस, गुणसंख्या पंचवीस, प्रत्येक प्रश्नाला एक पॉईंट दोन पाच गुण आहेत. या भाषा विभागामध्ये एकूण चार उतारे विचारले जातात. हे आहे नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेच्या चाचणीचं स्वरूप. नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेच्या राखीव जागाविषयीची माहिती आपण पाहूया. प्रत्येक जिल्ह्यामध्ये नवोदय विद्यालयामध्ये ऐंशी विद्यार्थ्यांची निवड केली जाते. त्यापैकी साठ विद्यार्थी हे ग्रामीण भागातील असतात, त्यासाठी पंच्याहत्तर टक्के जागा आरक्षित आहेत. वीस ट-, वीस विद्यार्थी हे शहरी विभागातील असतात, पंचवीस टक्के जागा आरक्षित आहेत. जातवार संवर्ग आरक्षण आपण पाहूया.
ही जी टक्केवारी आहे ती टक्केवारी प्रत्येक जिल्ह्यामध्ये थोडीफार बदलू शकते, त्या त्या जिल्ह्यातील लोकसंख्येनुसार यामध्ये बदल केला जातो. एस सी संवर्गासाठी पंधरा टक्के, एस टी साठी सात पॉईंट पाच टक्के हे जे आरक्षण आहे, ही जे टक्केवारी आहे जिल्ह्यातील लोकसंख्येच्या प्रमाणानुसार बदलली जाऊ शक-, शकते. ओबीसी साठी सत्तावीस टक्के आणि ओपनसाठी पन्नास पॉईंट पाच शून्य टक्के आरक्षण आहे, आरक्षित जागा आहेत. विशेष बाब, एक तृतीयांश जागा ह्या मुलींसाठी राखीव आहेत. अधिकची माहिती आपल्याला जूनमध्ये ज्यावेळेस, अ, अधिकृत नोटिफिकेशन येईल त्यामध्ये तुम्हाला पुन्हा ती माहिती दिली जाईल. मानसिक क्षमता चाचणीच्या दहा घटकांचा, दहा घटकांची माहिती आपल्या समोर आहे. एकूण चाळीस प्रश्न, गुणसंख्या पन्नास. मानसिक क्षमता चाचणी या विषयामध्ये या दहा घटकावर आधारित प्रश्न विचारले जातात. त्यातला पहिला घटक आहे वेगळे पद शोधा, जुळण, दुसरा घटक आहे जुळणारी आकृती, तिसरा घटक आकृती पूर्ण करा, चौथा घटक आहे मालिका पूर्ण करा, पाचवा घटक आहे समसंबंध, सहावा घटक आहे भौमितिक रचना पूर्ण करा, सातवा घटक आहे आरशातील प्रतिमा, आठवा घटक आहे घडी घाला व उलगडा, नववा घटक आहे अवकाश कल्पना म्हणजे तुकडे जोडा, दहावा घटक आहे लपलेली आकृती शोधा. मित्रांनो, या विभागामध्ये आपल्याला पैकीच्या पैकी गुण मिळवावे लागतात, तरच आपली निवड नवोदय विद्यालय, अ, विद-, नवोदय विद्यालयासाठी होते. ऑनलाईन शिक्षण ॲप्लिकेशनमध्ये प्रवेश घेतलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला पैकीच्या पैकी गुण या ठिकाणी मिळतात. दुसरा विभाग आहे अतिशय महत्त्वाचा विभाग आहे अंकगणित विभाग. दोन हजार तेवीसच्या परीक्षेमध्ये, अ, अभ्यासक्रम बदलण्यात आलेला आहे. नवीन अभ्यासक्रमानुसार आपण नवीन अभ्यासक्रमाची आपण माहिती घेऊ. ज्यावेळेस जून महिन्यामध्ये नोटिफिकेशन येईल त्यानंतर आपल्याला त्या अभ्यासक्रमानुसार पेपर द्यायचा असतो. मागच्या वर्षीच्या अभ्यासक्रमाची आपण या ठिकाणी माहिती घेत आहोत. पहिला घटक आहे संख्या आणि संख्यात्मक प्रणाली. दुसरा घटक आहे पूर्ण संख्येवर चार मूलभूत क्रिया. तिसरा घटक आहे अवयव, गुणक आणि त्यांचे गुणधर्म. चौथा घटक आहे दशांश आणि त्यावर मूलभूत क्रिया म्हणजे दशांश अपूर्णांक. पाचवा घटक आहे अपूर्णांकाचे दशांश आणि त्याउलट रूपांतर. सहावा घटक लांबी, वस्तुमान, क्षमता, वेळ, पैसा इत्यादीचे मोज मोजमाप. सातवा घटक संख्यात्मक अभिव्यक्तींचे सरलीकरण. आठवा घटक आहे पूर्णांक संख्या, सारख्या अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार. यामध्ये अपूर्णांक आणि पूर्णांकाच्या भागाकाराच्या विपरीत म्हणजे भागाकार वगळण्यात आलेला आहे. टक्केवारीची गणना न करता नफा तोटा, टक्केवारीची गणना नफा आणि तोटा विषयातून वगळण्यात आलेली आहे. दहावा घटक आहे परिमिती आणि क्षेत्रफळ.
त्यामध्ये बहुभुजाची परिमिती, चौरस आयताचे क्षेत्रफळ, चौरस आयताचे क्षेत्रफळ आणि त्रिकोणा त्रिकोणाविषयी सुद्धा या ठिकाणी आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. अकरावा घटक आहे, नवीन घटक आहे, कोनांचे प्रकार आणि त्याचे साधे अनुप्रयोग. बारावा घटक सुद्धा नवीन आहे, बार आकृती, आलेख आणि रेखा चार्ट वापरून डेटा विश्लेषण. मित्रांनो, या बारा घटकाच्या व्यतिरिक्त आपल्याला बऱ्याच वेगवेगळ्या घटकांचा अभ्यास करावा लागतो, जो की अभ्यासक्रमात नाही. अशा सर्व घटकांचा अभ्यास तुमच्याकडून करून घेतला जाईल. तिसरा विभाग आहे भाषा मराठी विभाग. प्रश्नसंख्या वीस, गुणसंख्या पंचवीस, एकूण चार उतारे असतात. या परीक्षेचा मुख्य उद्देश उमेदवारांच्या वाचन आकलनाचे मूल्यांकन करणे हा आहे. चाचणीमध्ये चार परिच्छेद असतात. प्रत्येक उतारा उतार्यानंतर पाच प्र-, प्रश्न आहेत. उमेदवार या ठिकाणी उमेदवाराला तो उतारा काळजीपूर्वक वाचवायचा वाचायचा असतो आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे द्यायची असतात. या वर्षीच्या पेपरचा अभ्यास केला असता या वर्षीच्या पेपरमध्ये प्रत्येक उतार्याच्या शेवटचे दोन प्रश्न हे शब्दसंपत्तीवर आधारित होते, व्याकरणावर आधारित होते. व्याकरणाचा आणि शब्दसंपत्तीचा अभ्यासक्रमामध्ये कोणताही उल्लेख नाही. तर आपण यावर्षी नव्याने मराठी व्याकरण चांगल्या प्रकारे अभ्यासणार आहोत. त्याचबरोबर पहिल्या दिवसापासूनच शब्दसंपत्तीचा सराव आपण करणार आहोत, जेणेकरून विद्यार्थ्यांना उतारा या विभागामध्ये पैकीच्या पैकी गुण मिळतील. नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेची प्रवेश परीक्षेचा अर्ज भरताना काही महत्त्वाच्या सूचना पालकांना माहिती असाव्यात, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना माहिती असाव्यात. त्याविषयी आपल्याला नियोजन करता येईल, यासाठी मी हा भाग घेतोय. निवास प्रमाणपत्र सर्व विद्यार्थ्यांना माहिती पाहिजे, पालकांना सुद्धा याची माहिती असावी की जे एन व्ही मध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या सर्व उमेदवारांना ही सूचना लागू आहे. आपण ज्या जिल्ह्यामध्ये इयत्ता पाचवी मध्ये शिक्षण घेत आहात त्याच जिल्ह्याच्या नवोदय विद्यालयासाठी आपल्याला प्रवेश अर्ज भरता येईल, प्रवेश अर्ज करता येईल. आपण जर जिल्हा बदल केला तर आपल्याला प्रवेश अर्ज करताना अडचणी येऊ शकतात. भारत सरकारने अधिसूचित केलेल्या त्या जिल्ह्याच्या पालकाचे रहिवासी प्रमाणपत्र जेथे उमेदवाराने इयत्ता पाचवीचे शिक्षण घेतलेले असावे. आपण ज्या जिल्ह्यामध्ये शिक्षण घेत आहात त्या जिल्ह्याचे आपण रहिवासी असले पाहिजे, तरच आपल्याला प्रवेश अर्ज भरता येईल, याची सर्व पालकांनी नोंद घ्यावी. सर्व विद्यार्थ्यांनी आपला आधार कार्ड अपडेट करून घ्यायचे. आधार कार्डवरची माहिती आणि प्रवेश निर्गम या रजिस्टरवरची माहिती ही सारखीच असली पाहिजे.
प्रवेश अर्ज भरताना विद्यार्थ्यांचा आधार कार्ड अचूक असावं, ज्यामध्ये विद्यार्थ्याचं नाव, वडिलाचे नाव, जन्मदिनांक, जन्मदिनांक दिनांकामध्ये दिनांक, महिना आणि वर्ष असावे. त्याचबरोबर लिंग व्यवस्थित त्या ठिकाणी स्पष्ट त्याचा उल्लेख असला पाहिजे, पत्ता अचूक पाहिजे आणि बायोमॅट्रिक अपडे अपडेशन केलेलं असावं. काही विद्यार्थ्यांचं आधार कार्ड चुकीच्या पद्धतीने आपण म्हणजे अपडेट केलेलं नसतं, त्यासाठी फॉर्म भरत असताना अडचणी येतात. सर्वांनी आपला आधार कार्ड अचूक या ठिकाणी अपडेट करून घ्यायचे. विद्यार्थ्यांचे किंवा पालकांचे माननीय तहसीलदार साहेबांच्या सहीचे ऑनलाईन रहिवासी प्रमाणपत्र काढून घ्यावे. विद्यार्थ्याचे प्रमाणपत्र असावे किंवा पालकांचे ऑनलाईन प्रमाणपत्र आपल्या जवळ असलं पाहिजे, तरच आपल्याला नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचा अर्ज करता येईल. दिव्यांग विद्यार्थी जर दिव्यांग असेल तर त्या विद्यार्थ्यांनी आपल्याजवळ प्रमाणपत्र ठेवायचं आहे. अर्ज अर्ज भरत असताना तशी नोंद करून प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी पाठवायचे आहे. O B C, S C, S T संवर्गातील विद्यार्थ्यांनी जात प्रमाणपत्र काढून घ्यायचंय, जेणेकरून आपल्याला त्या संवर्गातून आरक्षणाचा लाभ घेता येईल. इयत्ता तिसरी, चौथी, पाचवीचे गुणपत्रक, प्रवेश अर्ज तसेच प्रवेशपत्र आपण जतन करून ठेवायचंय. गुण तिसरी, चौथी, पाचवीचे गुणपत्रक ठेवायचे आहे आणि हा प्रवेश अर्ज म्हणजे आपण ज्यावेळेस नवोदयचा फॉर्म भरणार आहोत तो प्रवेश अर्ज आणि हॉल तिकीट, प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीट, ॲडमिट कार्ड ते पुढच्या वर्षी आपण अर्ज भरल्यानंतर आपल्याला मिळणार आहे. त्यासाठी इयत्ता तिसरी, चौथी, पाचवीचे गुणपत्रक आपण व्यवस्थित ठेवायचे आहे. इयत्ता तिसरी, चौथी, पाचवी या तिन्ही वर्गामध्ये आपण ग्रामीण भागात शिक्षण घेत असाल तरच आपल्याला ग्रामीण भागातून प्रवेश अर्ज भरता येईल. एक जरी दिवस आपण शहरी भागात शिक्षण घेत घेतलं असेल तर आपली निवड ही शहरी भागातून केली जाईल, ग्रामीण भागातून आपल्याला अर्ज भरता येणार नाही. ही बाब सर्वांना माहिती असावी. ऑनलाईन अर्ज करताना आपल्याला कोणती माहिती पाठवावी लागते? प्रवेश अर्ज, प्रमाणपत्र, आपल्याला प्रमाणपत्र पाठवलं जाईल, तो तो अर्ज आपण व्यवस्थित भरायचा असतो आणि तो पी डी एफ आपल्याला ती पी डी एफ अपलोड करायची असते. त्यामध्ये विद्यार्थ्याचा फोटो अपलोड करावा लागतो, विद्यार्थ्याची सही अपलोड करावी लागते, त्याचबरोबर पालकांची सही सुद्धा अपलोड करावी लागते. फॉर्म भरण्याच्या दिनांकाबाबत आपण जून महिन्यामध्ये नोटिफिकेशन आल्यानंतर त्यावर स्पष्टपणे सांगू शकतो. नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा दोन हजार पंचवीस साठी कोणते विद्यार्थी पात्र आहेत? जे विद्यार्थी इयत्ता पाचवी म्हणजे पुढच्या वर्षी इयत्ता पाचवीमध्ये शिक्षण घेत आहेत तेच विद्यार्थी या परीक्षेला पात्र होतील.
अशा प्रकारे आपल्याला अर्ज भरून द्यायचा असतो. याविषयी सुद्धा अधिक माहिती आपण पुढच्या वर्षीच्या नोटिफिकेशन आल्यानंतरच आपण त्यावर सविस्तर चर्चा करू. ऑनलाईन शिक्षण ॲप्लिकेशनच्या वतीने आपण ही नवोदय वार्षिक बॅच सुरू केलेली आहे. या बॅचचे बॅचचा अभ्यासक्रम व दिनचर्या कशी असेल याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. अंकगणित, मानसिक क्षमता चाचणी आणि भाषा विषयाची परि-, परिपूर्ण तयारी ऑनलाईन शिक्षण ॲप्लिकेशनच्या वतीने करून घेतली जाईल. त्यामध्ये दररोज लाईव्ह अध्यापन होईल. झूम ॲप्लिकेशनच्या वतीने आपल्याला, अ, तासिकेमध्ये जॉईन व्हायचं आहे. दररोज तासिकेच्या शेवटी शिकवलेल्या भागावर लाईव्ह क्विज होईल, जे की ही क्विज सर्व विद्यार्थ्यांना म्हणजे आवडते. खेळण्यासाठी आपण या ठिकाणी लाईव्ह क्विज ॲप्लिकेशनचा वापर करतोय. दररोज शिकवलेल्या घटकावर आधारित ही क्विज असेल. त्याचबरोबर संध्याकाळी जी लाईव्ह तासिका होते त्या तासिकेमध्ये शिकवलेल्या घटकावर आधारित ऑनलाईन टेस्ट दुसऱ्या दिवशी सकाळी पाठवली जाते. ऑनलाईन शिक्षण ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला ही क्विज ऑनलाईन टेस्ट सोडवता येईल. प्रत्येक रविवारी सोमवार ते शनिवारी शनिवारपर्यंत सोमवार ते शनिवारपर्यंत जो अभ्यासक्रम शिकवलेला आहे त्या सर्व अभ्यासक्रमावर आधारित वीकली टेस्ट घेतली जाते. दररोज शिकवलेल्या घटकांचे व्हिडिओ ॲप्लिकेशनमध्ये उपलब्ध असतात. त्याचबरोबर आपल्याला सर्व टेस्ट सुद्धा ॲप्लिकेशनमध्ये दिसतात. आपण आपल्या सोयीनुसार पुन्हा पुन्हा तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. अ, ज्यावेळेस परीक्षा परीक्षेचा दिनांक आपल्याला समजेल अशा वेळी तासिकेचा जो वेळ आहे तो वाढवला जातो. सुट्टीच्या दिवशी जम्बो तासिका घेतली जाते. त्याचबरोबर तीस सराव प्रश्नपत्रिकांचा सराव, आदर्श सराव प्रश्नपत्रिकांचा सराव, अ, परीक्षेच्या पूर्वी घेतला जातो. शंभर गुणांचे त्या पे-, ते पेपर असतील. नित्यक्रम कसा असेल? दैनिक लाईव्ह तासिका या तासिकेची वेळ आहे संध्याकाळी साडेसात ते साडेआठ. साडेसात ते साडेआठ साडेआठ या वेळेदरम्यान आपली लाईव्ह तासिका होईल. या तासिकेमध्ये विद्यार्थ्यासोबत पालकांना सुद्धा बसण्याची, अ, अनुमती असेल. पालक सुद्धा बसू शकतात. लाईव्ह टीचिंग आहे, पीपीटीच्या माध्यमातून आपण टीचिंग करतोय. त्याचबरोबर या तासिकेचं वैशिष्ट्य म्हणजे टू वे इंटरॅक्शन मेथड आपण वापरतोय. यामध्ये फक्त मीच बोलणार नाही, तर प्रत्येक प्रश्न हा विद्यार्थी सोडवणार आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना बोलण्याची संधी या तासिकेत मिळणार आहे. मर्यादित विद्यार्थी आहेत, प्रत्येकाला उत्तर देण्याची संधी मिळेल, शंका विचारण्याची सं-, सं-, संधी मिळेल. म्हणजे विद्यार्थी स्वतः, अ, जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडव-, सोडवताना तुम्हाला दिसतील.
डेली कहूत क्विज रात्री साडेआठ ते पावणे नऊ म्हणजे आठ तीस ते आठ पंचेचाळीस या पंधरा मिनिटाच्या वेळेमध्ये शिकवलेल्या घटकावर आधारित ही कहूत क्विज असेल. ही क्विज खेळण्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये कहूत ॲप्लिकेशन इन्स्टॉल असावे. त्यानंतर दररोज तासिकेच्या शेवटी क्रिएटिव्ह टास्क दिला जाईल, ज्यामध्ये शब्दसंपत्तीवर व्होकॅब्युलरी टास्क असेल, शब्दसंपत्ती पाठांतरावर टास्क दिला जाईल. त्याचबरोबर काही घटकांचे व्हिडिओ तयार करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाईल. त्याचबरोबर आपल्याला ऑनलाईन टेस्ट जी असते त्या टेस्टचा रिझल्ट तुम्हाला सांगितला जाईल. त्याचबरोबर शंका समाधान तुम्हाला तुमचं केलं जाईल. जर काही तासिकेविषयी अडचण असेल, अभ्यासाविषयी काही समस्या असेल तर आपण तासिकेच्या शेवटी विचारू शकतो. आठ पंचेचाळीस ते आठ पंचावन्न दहा मिनिटाची तासिका आहे. दहा ते पंधरा मिनिट आपण शेवटी शंका समाधान घेतो. Daily test, online daily test ही ऑनलाईन शिक्षण ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला सोडवता येईल. आकर्षक विद्यार्थ्यांच्या आवडीचं टेस्ट पोर्टल आहे. टेस्ट पोर्टलचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला या ठिकाणी टायमर दिसत असेल. पेपर सुरू झाल्याबरोबर आपल्याला टायमर या ठिकाणी दिसेल. त्याचबरोबर प्रत्येक प्रश्नाला आपण किती वेळ लावताय याविषयी सुद्धा या ठिकाणी आपला वेळ काउंट केला जाईल. प्रश्न आणि चार पर्याय. पेपर ओपन झाल्यानंतर आपल्याला प्रश्न वाचायचा आहे, पर्याय निवडायचा आणि सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक करून पुढे पुढे जायचे. शेवटी पेपर सबमिट केल्यानंतर तात्काळ रिझल्ट तुम्हाला समजतो. त्यानंतर टाइम आउट झाल्यानंतर दररोज संध्याकाळी हा पेपर बंद होईल. त्यानंतर विद्यार्थ्यांची रँकिंग समजते की आपला विद्यार्थी आपल्या या Live तासिकेमध्ये कितव्या क्रमांकावर आहे. दररोज तुम्हाला रँकिंग त्या ठिकाणी समजणार आहे. प्रत्येक रविवारी रविवारी आठवड्याचा रिपोर्ट तुम्हाला काढता येईल. दररोज संध्याकाळी या डेली टेस्टचा वेळ म्हणजे कालावधी सम बंद केला जातो आणि टाइम आउट झाल्यानंतर तुम्हाला पेपर देता येणार नाही. त्यासाठी नियमितपणे पेपर द्यावा लागेल. ऑनलाईन तासिकेचे वेळापत्रक. अंकगणित हा विषय दररोज रात्री साडेसात ते साडेआठ दरम्यान घेतला जातो. सोमवार ते गुरुवार सोमवार ते गुरुवार दरम्यान ही तासिका होते. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार चार दिवस. भाषा मराठी शुक्रवारी तासिका घेतली जाते. मानसिक क्षमता चाचणी शनिवारी. रविवारी Live तासिकेला सुट्टी असते. त्याचबरोबर रविवारी फक्त वीकली टेस्ट तुम्हाला सोडवायची असते. ही तासिका वार्षिक तासिका आहे, वार्षिक बॅच आहे. आपल्याला पूर्ण वर्षभर अभ्यास करायचा आहे, त्यासाठी रविवारी सुट्टी असेल.
इयत्ता पाचवीच्या मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना सहभाग घेता येईल. कालावधी असेल आजपासून म्हणजे चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते परीक्षेपर्यंत. प्रवेश मिळवण्यासाठी पात्रता, एंट्रन्स एक्झाम उत्तीर्ण होणं होणे आवश्यक आहे. आपल्याला एंट्रन्स एक्झाम पाठवली जाईल, तुम्हाला तो पेपर द्यायचा आहे. इयत्ता तिसरी चौथीच्या अभ्यासक्रमावर आधारित तो पेपर असेल. आपल्याला तो पेपर द्यायचा आहे. त्या पेपरमध्ये आपण उत्तीर्ण झाल्यानंतरच या लाईव्ह बॅचमध्ये आपल्याला प्रवेश मिळेल. नियमित लाईव्ह तासिका करणे बंधनकारक आहे. आपल्याला दररोज लाईव्ह तासिका करता येईल, करावी लागेल. नियमित क्विजमध्ये सहभाग आवश्यक. दररोज जी क्विज होणार आहे त्या क्विजमध्ये आपल्याला सहभागी व्हावे लागेल. त्याचबरोबर नियमित डेली टेस्ट सोडवणे आवश्यक आहे. नियमित टास्क पूर्ण करणे आवश्यक आहे. पालकांनी वेळेवर मोबाईल उपलब्ध करून द्यायचा आहे. मोबाईल असेल, त्याचबरोबर लॅपटॉप असेल, डेस्कटॉप असेल तर आपण ही लाईव्ह तासिका करू शकता. लॅपटॉपवर सुद्धा आपल्याला हे ॲप्लिकेशन वापरता येईल. इंटरनेटची सुविधा या ठिकाणी आपल्या मुलांना उपलब्ध करून द्यायची आहे. पालकांनी नियमित पाठपुरावा घेणे आवश्यक आहे. मित्रांनो, या तासिकेचं यश हे पालकांच्या सहकार्याशिवाय शक्य नाही. जर पालकांनी चांगला पाठपुरावा घेतला, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी मदत केली तर विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स मिळतात. ज्या समस्या आहेत त्या समस्या आमच्यासोबत चर्चा करून आपल्याला ती सोडव त्या समस्या सोडवता येतील आणि आपल्या घरीच एक मार्गदर्शक तयार झाला पाहिजे. त्यासाठी आम्ही विद्यार्थ्यासोबत विद्यार्थ्याच्या पालकांना तासिकेमध्ये बसण्याची परवानगी देत देत आहोत. त्यासाठी विद्यार्थ्याचे जे पालक आहेत, ज्यांनी विद्यार्थ्यांचा अभ्यास घेण्याची जबाबदारी घेतलेली आहे, अशा पालकांना तासिकेमध्ये बसता येईल. परंतु तासिकेत विद्यार्थ्यांच्या अभ्यासामध्ये हस्तक्षेप करता येणार नाही. आपण निरीक्षण करू शकता. आपण निरीक्षण केल्यानंतर आपल्याला जे प्रश्न प्रकार आहेत ते सहजपणे लक्षात येतात आणि ज्या ज्या वेळी विद्यार्थ्यांना समस्या येईल अशा वेळी आपण आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करू शकता. ऑनलाईन शिक्षण live learning app with quiz या ॲप्लिकेशनच्या वतीने जी बॅच आपण सुरू केलेली आहे, या बॅचमध्ये प्रवेश घेण्यासाठी आपली नाव नोंदणी आवश्यक आहे. त्यासाठी आपला आपले नाव, पत्ता, वर्ग, शाळेचे नाव या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवायचे आहे. आपल्याला लिंक पाठवली जाईल, त्यानंतर आपला प्रवेश निश्चित केला जाईल. ऑनलाईन शैक्षणिक ॲप्लिकेशन, ऑनलाईन शिक्षण live learning app with quiz हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. आपण सर्वांनी हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचे आहे.
या बॅचमध्ये प्रवेश घेतलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याजवळ ऑनलाईन शिक्षण हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल असावे, ज्यावर आपण डेली टेस्ट सोडव आपण सोडवणार आहात, व्हिडिओ पाहणार आहात. काहूत ॲप्लिकेशन हे तासिकेच्या शेवटी आपण लाईव्ह क्विज खेळण्यासाठी इन्स्टॉल करायचे आहे. त्याचबरोबर लाईव्ह तासिकेसाठी झूम ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचे आहे. या ॲप्लिकेशनच्या लिंक्स आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर मी शेअर केलेल्या आहेत. प्ले स्टोअरवर हे ॲप्लिकेशन उपलब्ध आहे, ऑनलाईन शिक्षण live learning app with quiz. त्याचबरोबर ऑनलाईन शिक्षण live learning app with quiz या नावाने यूट्यूब चॅनलसुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. आपण हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचे. चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ मिळतील. एक हजारपेक्षा जास्त व्हिडिओ उपलब्ध आहेत. Thank you so much, धन्यवाद. यानंतर आपण शंका समाधान तासिका घेऊ. जे विद्यार्थी इयत्ता चौथीमध्ये शिक्षण घेत आहेत, इयत्ता तिसरीमध्ये शिक्षण घेत आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. कृपया आपण सर्वांनी ऑनलाईन शिक्षण ॲप्लिकेशनच्या वतीने जी वार्षिक बॅच आपण सुरू केलेली आहे त्या वार्षिक बॅचमध्ये आपण सहभागी व्हायचंय. जे होतकरू विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना या तासिकेची लिंक पाठवा, जेणेकरून आपले आपले एक शेअर केल्याने त्या विद्यार्थ्याला त्याचा फायदा होईल. मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो आणि सर्वांचे धन्यवाद व्यक्त करून मी या ठिकाणी हे प्रेझेंटेशन थांबवतो. धन्यवाद. यानंतर आपण शंका समाधान घेऊ. आपल्याला प्रश्न विचारता येतील. चला तर तासिकेविषयी आपल्या मनामध्ये काही शंका असेल तर आपण प्रश्न विचारू शकता. मी.